जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. फक्त या गोष्टी करा. एक. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. दोन. घरातील सर्वांनी एकत्र राहा. एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर एकत्र राहून मात करता येईल. एकमेकांना एकमेकांची प्रत्येक बाबतीत मदत होईल आणि त्याने घराची प्रगती होईल. तीन. चार चौघात किंवा बाहेरच्या लोकांजवळ आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये. आपल्या माणसाने केलेल्या चुका दुसऱ्यांना सांगून त्याला अपमानित करू नका. आपल्या घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडू ऐकतात आणि सर्वांना त्याबद्दल हसून हसून सांगतात. घराचा तमाशा करू नका. झाकली मुठ सव्वा लाखाची उघडली तर कवदी मोलाची होते. चार. आई वडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटणी केली असेल तर त्याने सगळे खुश होतील. जर हे वाटणी सगळे आनंदात असताना केले म्हणजेच सोबत असताना केले तर सर्व नाते संबंधही टिकून राहतील आणि सर्व नाती कधी तुटणार सुद्धा नाही. पाच. भावा बहिणीमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला प्रसंगाला भाऊ बहीण एकत्र येतील. सहा. जर तुम्ही एकत्र राहतात तर दुःख, चिंता आणि वादविवाद कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमी सुद्धा मिळेल. कोणत्याच प्रकारच्या समस्या आणि आजार मागे लागणार नाहीत. सात. एकमेकांकडे अधूनमधून जायला यायला पाहिजे. हे माझ्याकडे का येत नाही म्हणून माणूस विचार करून खचून जातो आणि त्यामुळे आजार लावून घेतो. आठ. राहण्यापूरक घर बांधा. त्यापेक्षा जास्त पैसा अडका प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आपल्याला एक दोनच मुले असतात, त्यामुळे अधिक पैसे कमवायचा नादात त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. नऊ. जर तुमचे मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी जास्त कमविण्याची गरज नाही. जर तुमचे मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून पण काही उपयोग नाही. कारण मुलं चांगली असतील तर स्वतःच्या कौशल्यावर सर्व कमवतील आणि नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलेलं असेल तर ते एक दिवसात सर्वाची वाट लावून टाकतील. दहा. संपत्ती गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा आणि सर्व नाती जपून ठेवा. अकरा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि प्राणी पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नाव देऊन त्याला कवतलतो, त्याला गाडीमध्ये घेऊन फिरतो. बारा. प्राणी कितीही प्रामाणिक असेल तरीही त्यांना बोलता येत नसत आणि आपल्या भावना कळतही नसतात. तुमचं मन हलक करण्यासाठी तुम्हाला आपल्या माणसाची गरज असते. तेरा. आपण जेवढं आपल्या माणसासोबत आपला वेळ घालवतो तेवढे आपले मन प्रसन्न राहते आणि त्याने आपले सर्व दुःख आणि समस्या पण कमी होतात. चौदा. त्यामुळे नाती जपा, आरोग्य निरोगी राहील. गोळ्या, औषधी कमी होतील, दीर्घ आयुष्य मिळण्याची हमी मिळेल. पंधरा. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून येत जात जा. बहिणीला घरी बोलवत जा. वहिनीला सन्मान द्या. सर्वांची मन जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील, त्यामुळेच तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे.
नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील, औषध, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेरी मागे लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल.